नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, अलीकडेच काही दिवसांपासून शिक्षणासारख्या संवेदनशील खात्यात झालेला प्रचंड मोठा भ्रष्टाचार आणि तो भ्रष्टाचार उघड झाल्यामुळेच की काय, शिक्षण खात्यातले शिक्षणाधिकारी तेथे ठीक शिक्षण उपसंचालकांपर्यंत अनेक वरिष्ठ अधिकारी तुरुंगात गेले, काही सुटून बाहेर आले, काही अद्यापही मध्येच आहेत. आश्चर्याची बाब म्हणजे मित्रांनो, त्यात काही महिला देखील आहेत. म्हणजे सगळ्यात आनंदी आनंद. बरं मित्रांनो, या खात्यातले अधिकारी किती निर्डावलेले आहेत, कर्मचारी किती निर्डावलेले आहेत, याचं एक ज्वलंत उदाहरण मी आपल्यासमोर ठेवतोय. हा इतका भयंकर प्रकार उघडकीस आल्यानंतर याच्यावर राज्यभरात चर्चा सुरू आहे. मीडियात, सोशल मीडियात, <clears throat> एकूणच समाजात, की या खात्यात काही शे कोटींचा भ्रष्टाचार झाला आहे आणि त्यामुळे जे पात्र उमेदवार आहेत ते आजही घरी बसलेत आणि जे अपात्र उमेदवार आहेत ते गेल्या 10-12 वर्षापासून वेतन घेत आहेत, पगार घेत आहेत. हे काही संस्थाचालक, शिक्षण खात्यातले अधिकारी, कर्मचारी यांनी केलेल्या संगनमतामुळेच होऊ शकलं आणि त्यामुळे खूप जनरेटा वाढल्यानंतर विधानसभेत प्रश्न विचारले गेल्यानंतर या संबंधाने एक SIT स्थापन झाली. तत्पूर्वी पोलीस खात्याला जे दोषी आढळले त्यांना त्यांनी उचलून मध्ये टाकले. ते काय गैर आहे? उद्या जर त्यांनी पटवून दिलं की आम्ही प्रामाणिक आहोत आहेत, आमचा कोणताही दोष नाही, त्यांची सुटका देखील होईल. अर्थात कायदा आपलं काम करेल. आणि म्हणून मी मित्रांनो या विषयावर गेल्या 15-20 दिवसापासून व्यक्त होतोय, कारण तसा मी या शिक्षण खात्यातील भ्रष्टाचाराच्या विरोधात गेल्या 15 वर्षापासून सातत्याने ओरडतोय. प्रत्येक स्तरावर त्या त्या भागात, विभागात, जिल्ह्यात झालेले गैरप्रकार, भ्रष्टाचार याचे पुराव्यानिशी तक्रारी मी सगळ्या स्तरावर केल्या. अगदी शिक्षणाधिकाऱ्यापासून ते शिक्षण सचिव आणि मंत्रालयापर्यंत सगळ्यांच्या माझ्याकडे आजही नोंद आहे. पण एकानेही त्या तक्रारीकडे ढुंकून पाहिलं नाही. त्याचं कारण हेच की तक्रारीची दखल घेतली की मग कारवाई करावी लागेल आणि या भ्रष्टाचार होत होता तेव्हा आपण पैसे घेतलेले असल्यामुळे डोळ्यावर कातडं पांघरून बसलो होतो. कुठेतरी आपणही चौकशीच्या फेऱ्यात येऊ, कुठेतरी आपणही तुरुंगात जाऊ, ह्या भीतीमुळे की काय कोणीही कोणत्याही तक्रारीची दखल घेतली नाही. तो साचत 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 इतकं झालं की शेवटी राज्य शासनाला त्याचा उबग आला. आणि अलीकडे तर आपल्या राज्याचे जे लोकप्रिय मुख्यमंत्री आहेत सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, हे तसे अत्यंत सक्त, स्ट्रिक्ट आणि सतत भ्रष्टाचाराविरोधात आपली भूमिका स्पष्ट करणारे आणि कोणावरही अन्याय होऊ नये म्हणून जातीने लक्ष घालणारे असे भूतो ना भविष्यती असे मुख्यमंत्री आपल्या राज्याला लाभले. तेव्हाच आम्हाला या गोष्टींचा अंदाज आला होता की आता इथे थांबलो तरी हरकत नाही, आपण दिलेल्या तक्रारींची आपोआप सोडवणूक होईल. कारण मुख्यमंत्री जेवढा स्वच्छ चारित्र्याचा मुख्यमंत्री बसलाय, या चोरांचे 100 गुन्हे भरले हे आमच्या लक्षात आलं होतं. त्याचा फार आनंद आहे की जेव्हा केव्हा तुम्ही एखाद्याचा हक्क हिरावून घेता केवळ पैशासाठी, भ्रष्टाचार करण्यासाठी, खरं तर तुम्हाला कर्मचारी अधिकारी म्हणून शासनाकडनं भरपूर पगार मिळतो, प्रतिष्ठा मिळते, असं असतानाही तुमचा मूळ स्वभाव काही जात नाही. आणि म्हणून हे सगळे भ्रष्टाचारासारखे गुन्हे वारंवार घडत होते, सातत्याने घडत होते. आणि हे प्रत्येक स्तरावरील अधिकाऱ्याला याची अगदी नीटशी कल्पना होती. पण मला काय त्याचे, माझा तर खिसा भरतोय ना, असं म्हणून त्यांनी मूग गिळून गप्प राहणं पसंत केलं.
पण मित्रांनो, पुन्हा मूळ मुद्द्याकडे येतो. या शिक्षण खात्यातील अधिकारी कर्मचारी किती भयंकर निर्डावलेले आहेत याचं एक जिवंत उदाहरण मी आज तुमच्यासमोर ठेवणार आहे. अहो, गेल्या महिन्याभरापासून या शिक्षण खात्यातल्या भ्रष्टाचारावर राज्यभर आरडाओरड होते, मोठमोठ्या चर्चा होत आहेत. अशा होत असतानाच्या दरम्यान आमच्या धुळे पंचायत समितीतल्या एका शिक्षण खात्यातल्या महिला अधिकारी कर्मचाऱ्याने 10,000 रुपयाची लाच मागितली आणि ती स्वीकारली देखील. ती स्वीकारताना त्या महिलेला अटक झाली. अजून पुढे यातला महत्त्वाचा भाग असा आहे की जेव्हा त्या महिलेला अटक झाली 10,000 रुपये घेताना, तेव्हा त्या महिलेने अँटी करप्शन म्हणजे लाचलुचपत प्रतिबंधक खात्याच्या टीमकडे असे सांगितले की ही लाच मी धुळ्याच्या एक महिला शिक्षणाधिकारी आहेत प्राथमिकच्या, त्यांच्यासाठी आणि त्यांच्या सांगण्यावरनं घेतली. अर्थात कायद्याला पुरावे पाहिजे असतात, पुरावे हवे असतात आणि तसा तो कोणताही पुरावा ती महिला न देऊ शकल्यामुळे ACBने केवळ पैसे स्वीकारणाऱ्या महिलेवर कारवाई केली. मुद्दा यात असा आहे मित्रांनो की इतकं प्रचंड धमासान राज्यभरात चालू होतं. शिक्षण खात्यातले छोटे मोठे सगळे अधिकारी अशा तावातावात बोलत होते की आम्ही कोणतंही चुकीचं काम केलं नाही, आम्ही काही गैरप्रकार केला नाही, आम्ही भ्रष्टाचार केला नाही, तरी देखील आमच्यावर कारवाई होते आहे, ही कारवाई चुकीची आहे, ही कारवाई बंद करा. अहो, काहींनी तर पुढे जाऊन एवढंही म्हटलं की पोलीस खात्याने आम्हाला बदनाम करण्यासाठी ही सुरुवात केली आहे आणि ते आम्हाला ब्लॅकमेल करतायत, असा देखील या भ्रष्ट अधिकाऱ्यांचा सूर होता. आता मग त्या पोलिसांनी सांगितलं का धुळ्याच्या शिक्षण खात्यातल्या महिलेला की तू 10,000 रुपये लाच माग आणि ती लाच स्वीकार. अहो, लाजच सोडून दिली यांनी. यांना पुढे कोणत्याही शासकीय सेवेत नोकरीत घेऊ नये असा काहीतरी एक कायदा झाला पाहिजे, नाही तर हे काही दिवसांनी पुन्हा येतात त्या पदावर आणि जनतेला ठेंगा दाखवता आणि म्हणता आमचं काय झालं, 6 महिने आम्ही आराम केला. आता इतका भयंकर गदारोळ या शिक्षण खात्यासंबंधी राज्यभरात सुरू असताना जर त्या धुळ्याच्या शिक्षणाधिकारी महिलेने तिच्या कनिष्ठ अधिकाऱ्याला, कर्मचाऱ्याला पैसे घेण्यासाठी सुचवलं असेल, प्रवृत्त केलं असेल, हो, याच्यापेक्षा घाणेरडा प्रकार कोणता असू शकतो? एकीकडे तुम्ही राणा भीमदेवी थाटात गर्जना करता, शासनाला बोल लावता, व्यवस्थेला बोल लावता आणि तुम्ही मात्र भ्रष्टाचार करण्यापासून स्वतःला थांबवू शकत नाही. अहो, याला निर्लज्जपणा म्हणावं की काय?
आणि ही जी शिक्षणाधिकारी महिला जी आहे त्यांच्या बाबतीत एक सार्वत्रिक भावना अशी आहे की महिला अत्यंत भ्रष्ट आहे. या शिक्षणाधिकारी महिलेच्या बाबतीत तत्कालीन उपसंचालक जे होते उपासनी साहेब नाशिक विभागाचे, त्यांनी एक शासनाला अहवाल दिला होता की या महिला अधिकाऱ्याला कोणतेही कार्यकारी पद देऊ नका, हिच्या अनेक गुन्ह्यांच्या चौकशी प्रलंबित आहेत. तरी पण त्या महिलेला कार्यकारी पदही मिळाली आणि ज्या पदावर गेली त्या पदावर तिने इतकी घाई केली की खुर्चीत बसल्या दिवसापासून भ्रष्टाचार सुरू. एक दोन नव्हे शेकडो मान्यता बोगस दिल्या. त्याचं आता सगळं उत्खनन होतं आहे. अहो, ह्या दरम्यान तरी तिने काहीतरी शांत बसावं ना. जर 10,000 रुपये घेताना ज्या महिलेला अटक झाली त्या महिलेचं ते कामच नाही, म्हणून त्या महिलेने जे खरं होतं ते सांगितलं की मला या प्रकरणामध्ये ज्या शिक्षणाधिकारी प्राथमिक महिला आहेत त्यांनी मला 10,000 रुपये घेण्याविषयी प्रवृत्त केलं, मला सुचवलं, दोघांचा काहीतरी त्याच्यात हिस्सा असेल. अटक मात्र एका त्या पंचायत समितीच्या महिला कर्मचाऱ्याला झाली. मग यांच्यावर कारवाई होणार कधी? अरे काही सुमोटो कारवाई करा ना. इतके लोक दूध कोळे किंवा मूर्ख राहिले नाही आहेत. शिक्षणाधिकारी, शिक्षण खात्यातल्या वरिष्ठांना मी आवाहन करतो, तुम्ही समजता एवढे लोक दूध खुळे नाही. परिस्थितीजन्य पुरावा काय म्हणतो की त्या शिक्षणाधिकारी महिलेने तिला प्रवृत्त केलं दुसऱ्या कनिष्ठ कर्मचाऱ्याला, अधिकाऱ्याला, आणि गुन्हा केलाच आहे म्हणून ती तुरुंगात गेली, दुःख त्याचे नाही. हा काळ सोकवतोय आणि हे शाजोगपणे उद्या समाजात मिरवतील, मिरवतायत. अरे कुठे चाललाय हा देश, हे राज्य? मित्रांनो, ही भयंकर घटना मी आज आपल्या निदर्शनास आणून दिली आहे. या संबंधाने आपल्या काही सूचना, प्रतिक्रिया असतील तर त्यांचे मी स्वागतच करीन. आणि जोडून एक विनंती, माझा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असल्यास त्याला जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून, सबस्क्राईब करा. ही विनंती करून येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.